कैलासवासी अंबादास भाऊ व्यवहारे प्रतिष्ठानाच्या वतीने इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी मॅथ मस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सुमारे पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला.
रविवारी क्रांती पब्लिक स्कूल येथे झालेल्या बक्षीस समारंभात वैजापूर मर्चंट बँकेचे संचालक प्रतीककुमार मुथा, माजी उपसरपंच गणेश व्यवहारे, अशोक म्हस्के, शरद चव्हाण, विजय खरोटे, बाबासाहेब हाडके, वाल्मिक बाळी आदी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत रोख रक्कम देऊन मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यामध्ये प्राथमिक गटात प्रथम सृष्टी निघोटे, द्वितीय समर नरोडे, तृतीय योगीराज पवार, प्रोत्साहनपर अद्भुत कारभार व श्रावणी पोळ तसेच माध्यमिक गटात प्रथम अभिजित चव्हाण, द्वितीय सार्थक पोटे, तृतीय सोनाक्षी त्रिभुवन, प्रोत्साहनपर रोहन श्रीखंडे व भूमिका शिहरे यांनी क्रमांक पटकावला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aniruddha Bhardwaj, A I News, Chhatrapati Sambhajinagar.